नमस्कार, मी संतोष जोशी. तुम्ही पाहताय SANVEDANA ARTS YouTube channel. सर्वप्रथम परवा काश्मीरमध्ये पर्यटकांवरती झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करून मृत पावलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहून मग आपण पुढे जाऊया. ओम शांती शांती शांती. नमस्कार. या 31 मार्चला आदरणीय श्री श्रीधर फडके यांनी 75 वर्षात पदार्पण केल्यानिमित्ताने विलेपार्ले येथील दीनानाथ मंगेशकर येथे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आदरणीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. त्या सत्कार सोहळ्याचे क्षणचित्र नितीनजी गडकरी यांच्या कार्यालयाने त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती प्रसिद्ध केली होती. ती क्षणचित्रे मी आज तुमच्यासमोर माझ्या चॅनलद्वारे दाखवणार आहे. त्याचा आस्वाद घ्या. नमस्कार.